हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे तिखट आंबट आणि चटकदार अशी कांदापात भजी. चला तर मग या पावसाळ्यात पाहूया थोडा वेगळ्या पद्धतीची अशी कांदापात भजी. सर्वप्रथम एका कढईमध्ये बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. इथे मी बेसन 1 वाटी घेतलेलं आहे, तर ते हाय फ्लेमवर थोडंसं भाजून घ्यायचं आहे, अगदी लाईटली भाजून घ्यायचं आहे. आता या इथे कांद्याची पात 2 वाटी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून निवडून अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्यानंतर एका चाळणीमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातलं पाणी पूर्णपणे निघून जाईल. आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. या कांदापातला कांदे नव्हते तर त्यामुळे इथे मी एक साधा कांदा घेतलेला आहे, अशा प्रकारे लांब चिरून घेतलेला आणि त्यामध्ये थोडंसं मीठ लावलेलं आहे. आता हेही आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आता दोन्हीही हे छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये जे भाजून ठेवलेलं बेसन होतं ते ॲड करायचं आहे. तर चमच्याने मोजून मी सुरुवातीला 4 चमचे टाकणार आहे. सुरुवातीला थोडं थोडं पीठ टाकायचं आहे. बेसन पीठ भाजल्यामुळे हे भजी कुरकुरीत होतात आणि आतमधून कच्चे राहत नाहीत, ते छानपैकी शिजले जातात. त्यानंतर यामध्ये तांदळाचे पीठ अर्धी वाटी घालायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे भजी आणखीन कुरकुरीत व्हायला मदत होते. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये धुतलेली कांदापात आणि कांद्याला मीठ लावून ठेवलं असल्यामुळे पाणी सुटलेलं आहे, तर त्यानुसार थोडं थोडं पाणी ॲड करत हे पीठ मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, या इथे थोडं थोडंच पाणी घालून हे सर्व इन्ग्रेडियंट्स मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट तो म्हणजे चिंचेचा कोळ घेतलेला आहे. लिंबा एवढा चिंच पाण्यात भिजत घालून ठेवायचा आहे. आता या इथे 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो असा हातावर क्रश करून याच्यामध्ये ॲड करायचा आहे, जेणेकरून ओव्याचा छान स्वाद येतो. आता हा ओवा सर्व भाज्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये 1.5 चमचा मीठ घालायचा आहे. इथे मी थोडं जास्त मीठ घालत आहे, तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 1.5 चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि हे लाल तिखट घातल्यानंतर लगेचच जो चिंचेचा कोळ तयार करून घेतलेला आहे तर तो आपल्याला छान असा मिक्स करून याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आता पुन्हा एकदा छान असे हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. लागेल तसं चिंचेचा कोळ आणि बेसनाचं पीठही वापरायचं आहे. तुम्ही बघू शकता हे सर्व छान असं मिक्स होऊ लागलेलं आहे, तर त्यामुळे थोडं थोडंच ॲड करायचं आहे. आता या इथे बेसन जे ठेवलेलं होतं तर ते ॲड करायचं आहे, तेही तुम्ही परत थोडं थोडं घालू शकता. इथे मी संपूर्ण पीठ घेतलेलं आहे 1 वाटी. तर आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता चिंचेचा कोळही ॲड करायचा आहे.
हे सुद्धा थोडं थोडं ॲड करत जायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असं सैलसर थोडं घट्टसर असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे पीठ आता तयार झालेलं आहे. त्यानंतर या इथे कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं आहे. सुरुवातीला हाय फ्लेम ठेवायची आहे, त्यानंतर गॅस कमी करून हे पीठ पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता कढईमधलं तेल तापून झाल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि बेसन पीठ छान असं मिक्स झाल्यानंतर गोल पळीने उभ्या आकाराचे भजी कशा करता येतील ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चमचा असा भरून घ्यायचा आहे आणि तेलामध्ये हळूवार असा उभ्या आकाराचा सोडायचा आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे उभ्या आकाराचे या गोल पळीने भजी तयार करता येतात. अशाच प्रकारे बाकीच्याही भजी तयार करून घ्यायच्या आहेत. आता गॅसची फ्लेम थोडी वाढवू शकता. चमच्याने अशा प्रकारे थोडं थोडं फ्राय करून हे पलटून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे, जास्त हे करपून द्यायचे नाहीयेत, तर त्यामुळे लो फ्लेमवर आता हे भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून आतपर्यंत छान असे शिजले जातील. अधूनमधून गॅसची फ्लेम कमी जास्त करून अलटून पलटून अशा प्रकारे सर्व भजी फ्राय करून घ्यायचे आहेत. जर थोडे कच्चे वाटत असतील तर चमच्याने अशा प्रकारे थोडं थोडं प्रेस करत हे सर्व भजी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता अधूनमधून अलटून पलटून छान असे भजी सर्व फ्राय करून झालेले आहेत. आता हे सर्व भजी चमच्याने अशा प्रकारे त्यातलं तेल निथळवत एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्या भज्यामध्ये जास्त तेल राहणार नाही, म्हणून अशा प्रकारे तेल निथळत पूर्णपणे काढून घ्यायचे आहेत. Kanda Bhajji तयार झालेले आहेत. या पावसाळ्यात थोड्या वेगळ्या प्रकारचे चटकदार अशी Kanda Bhajji नक्की ट्राय करा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा.